हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें। आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, न्यूज। आमदार जयकुमार रावलांकडून खोटे गुन्हे दाखल करण्याचे निकमांचा आरोप एसपी श्रीकांत धिवरेंना निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक कार्याला जनतेतून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याने जयकुमार रावल हे आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत आहेत त्यामुळे चौकशी केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कामराज नेकम यांनी केली आहे या संदर्भात एसपी श्रीकांत धिवरे कामराज नेकम यांनी भेट घेतली यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष जितेंद्र संदीप हे देखील उपस्थित होते आमदार जयकुमार रावल हे राजकीय द्वेषापुटी खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला या संदर्भात कामराज निकम यांनी एसपी धिवरेंना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शिंदखेडा मतदारसंघात मी वीस दिवसांपासून पक्षाच्या संघटन कार्यासाठी फिरत आहे मला जनतेचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे मात्र स्थानिक आमदार जयकुमार रावल हे पुन्हा आमच्या कार्यकर्त्यांवर दरोडा हाफ मर्डर यासारखे खोटे गुन्हे दाखल करतायत परवा वायपूर या, पर या गावात तरुणांचा प्रतिसाद मिळाल्याने स्थानिक आमदारांनी दाम्पत्याच्या मदतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बापूराव केशव पाटील योगेश पाटील राकेश पतिंग पाटील भरत जयदेव पाटील पतिंग हसरत पाटील हरकलाल जयदेव पाटील भाऊराव जयदेव पाटील सौरभ भाऊवंत पाटील गणेश भरत पाटील या कार्यकर्त्यांवर दरोडासारखा मोठा गुन्हा दाखल केला आहे फिर्यादी दत्तात्रे बाबूलाल पाटील हे आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीला आहेत यामुळे ते त्यांच्यावर दबाव आणून हा कोठा गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशा खोट्या गुन्ह्यांमुळे तरुणांचे शैक्षणिक व इतर मोठे नुकसान होणार या आहे यापूर्वीही या स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम आमदार जयकुमार रावल यांच्या मार्फत करण्यात आलेले आहेत त्यामुळे सखोल चौकशी केल्याशिवाय गुन्हे दाखल न करण्याची विनंती कामराज नेकम यांनी केली निवेदनावर कामराज नेकम श्याम सने जितेंद्र मराठे डॉक्टर नितीन चौधरी भरत राजपूत यांच्या स्वाक्षऱ्या आहेत ठाममत मराठी न्यूज साठी सोपान देशले धुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या भेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा चिंखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला आम्ही एस पी साहेबांना काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या वतीने निवेद निवेदन देऊन विनंती केली आणि हे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा सिंखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो तो लोकशाहीचा कोण झाला नाही पाहिजे म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात दे। महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले संपादक केदुराज देसले मुख्य संपादक लोकमैत्री सुनील लो उदीकर उपसंपादक वेदांत पाटील उपसंपादक समाधा देसले पदक राजेंद्र देवरे निवेदिका पूनम बेडसे व्यवस्थापक रमेश शिरसाट धुळे नंदुरबार नाशिक